नमस्कार भावांनो, तुम्ही आज विषय असा आहे की आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भरपूरशा मित्रमंडळाची भावना म्हणा किंवा मानसिकता चेंज होतीये, कारण वाढते जे अत्याचार होत आहेत लहान लहान मुलीवरती. तर मी आज रोडानी जात असताना रोडाच्या कडेवरती मला एक मित्रमंडळ बॅनर लावताना दिसलं. तर त्या बॅनरवरती जो संदेश होता तो खरंच एक मनाला असं प्रज्वलित करणारा होता. एक मनाला असं वाचल्यानंतर थोडंसं पॉझिटिव्ह सारखं मला वाटलं की सगळ्या मित्रमंडळांची, यंग पिढींची जे मुलं जे आहेत, असे उभरतं जे भारताचं नेतृत्व जे आहे, त्या मुलांची भावना चेंज झाली. तर तुम्ही त्या बॅनरवरचे जे मला थोडंसं आकर्षित वाटलं ते शब्द मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता की किती छान लिहिलंय बघा. बाप्पा तुमच्या आगमनाने आतुरता आहे आम्हा सर्वांना. एक प्रार्थना करतो तुमच्या चरणी महाराष्ट्रात होणाऱ्या आई बहिणी व लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी हीच इच्छा. किती छान संदेश लिहिलाय बघा भावांनो. पण त्याच्या खाली पण बघा, तुमच्या येण्याचा आनंदही फार मोठा आहे, पण महाराष्ट्रात होणाऱ्या अत्याचारांचा दुःखही तेवढंच मोठं आहे. हे बघा, प्रत्येक म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा आपल्या इंडियामध्ये ज्या अशा लहान लहान मुलीवरती जे असे वाढत्या अत्याचार आहेत, ज्या अशा काही घटना घडतायत, तर यांनी आता जे आपले लहान लहान मुलं जे होते की जे आता मोठ्या मोठ्या गोष्टी समजा लागलेत आणि किती छान संदेश देत आहेत. म्हणून मला एक असं वाटतं की संदेश वाचल्यानंतर की या मंडळाचे जे कोणी सदस्य असतील किंवा अध्यक्ष असतील तर त्यांच्याशी एक मिनिट बोलाव. तर दादा, मला बोलायचं दोन मिनिटं बोलू का? तर हा जो तुम्ही जो मंडळातला म्हणजे तुम्ही जो संदेश जो देताय, तर हा संदेशच्या पाठीमागचा उद्दिष्ट काय आहे?
दादा, काही नाही, आता सध्या महाराष्ट्रामध्ये जे अत्याचार, वाईट गोष्टी घडताय त्याचा एक संदेश म्हणून त्या गोष्टी थांबावा कुठंतरी म्हणून आम्ही एक छोटासा प्रयत्न केला. आम्हाला असं वाटतं सगळ्या मंडळांनी याच्यातून असा काहीतरी पर्याय करावा असं आम्हाला वाटतं.
खरंच खूप छान संदेश दिलेला आहे. आणखी माझी एक सगळ्या आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामधल्याच नाही, आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये जिथं गणेश उत्सव होतो, आपल्या पूर्ण इंडियामध्ये होतो म्हणा, पण माझे जे कोणी मित्रमंडळ जे असतील तर त्यांना एक संदेश असा द्यायचा आहे की आपल्या मंडळामधून आपल्या समाजाला कुठली तरी शिकवण भेटेल किंवा काहीतरी एखादी नवीन गोष्ट बघायला भेटेल, अशा काहीतरी योजना राबवा. जसे की आता हा जसा प्रसंग घडला बघा, बघता क्षणी एकदम मनाला भाविक झालो, तर तशा अशा काहीतरी घटना तुम्ही पण घडवा. तर माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती अशी आहे की अशा काही मंडळाच्या दहा दिवस अशा काही योजना राबवा जेणेकरून आपल्या शहरवासियांना, आपल्या लहान मुलींना आपल्याकडनं काहीतरी शिकावं लागेल किंवा ते स्वतःची संरक्षण करतील किंवा जागृत होतील, अशी मी तुमच्याकडनं अपेक्षा ठेवतो.